नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण मराठी निबंध अभ्यासणार आहोत आणि तो आहे सावित्रीबाई फुले. हा निबंध आपल्याला सावित्रीबाई फुलेंबद्दल भाषणासाठी सुद्धा उपयुक्त ठरणार आहे. यासारखे इतर नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या प्लेलिस्टमध्ये इतर विषयांचे निबंध आहेत तेही अभ्यासा. मराठी निबंध, मराठी भाषण, सावित्रीबाई फुले. बघा, या ठिकाणी छान असं सावित्रीबाई फुलेंचं चित्र काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्यानंतर त्यांचे विचार पाहू. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका व स्त्रीमुक्तीच्या प्रणेत्या होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका व स्त्रीमुक्तीच्या प्रणेत्या होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांचा विवाह वयाच्या 9व्या वर्षी थोर विचारवंत ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. त्यांच्या वडिलांचं नाव नेवासे पाटील आणि आईचं नाव लक्ष्मीबाई होतं आणि त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला फक्त 9व्या वर्षी. त्या काळी स्त्रियांनी शिक्षण घेणे महापाप मानले जाई. अशा परिस्थितीतही ज्योतिबांनी सावित्रीला लिहायला वाचायला शिकवले. महात्मा फुले व सावित्रीबाईंनी 1848 रोजी पुण्यात मुलींची पहिली शाळा काढून शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. त्यांच्या या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला. सावित्रीबाईंनी मुलींना शिकवायला जात असताना लोक त्यांच्यावर दगड, चिखल, शेण फेकत असत, पण त्यांनी या सगळ्यांनाचा खंबीरपणे तोंड दिले. उपेक्षितांच्या जीवनात त्यांनी चैतन्य निर्माण केले. दीनदुबळ्यांना, अनाथांना, विधवांना त्यांनी आधार दिला. बालविवाह, सती, केशवपन अशा क्रूर प्रथांना त्यांनी विरोध केला. त्यांनी स्त्रियांना साक्षर व्हा, निर्भय व्हा असा आदेश दिला. काय फुले, बावमळशी, सुबोध रत्नाकर असे काव्यसंग्रह लिहून समाजाला जागृत करण्याचे काम केले. 10 मार्च 1817 रोजी प्लेग पीडितांची सेवा करत असताना प्लेगने सावित्रीबाईंचे निधन झाले. स्त्रियांच्या जीवनात क्रांती घडविणाऱ्या सावित्रीबाई समाजापुढे आदर्श आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सावित्रीबाई फुलेंबद्दल निबंध, भाषण अभ्यासलेलं आहे. आपल्याला हे सावित्रीबाई फुलेंबद्दलचे विचार कसे वाटले ते मला कमेंट करून सांगा आणि यासारखे कुठल्या विषयाचं भाषण आपल्याला हवं तेही मला कळवा. मित्रांनो, आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.